नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो मी trading katta या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक बघणार आहोत, जे की सोमवारच्या मार्केटमध्ये आपल्याला कामात पडतील. तर या हप्त्यामध्ये आपल्याला कोणकोणते स्टॉकवरती नजर ठेवायची त्याच्याबद्दल आपण माहिती बघू. तर तुमचे पण लॉसेस जर झाले असतील ऑप्शन ट्रेडिंगमध्ये, तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगकडे आत्ता पण वेळ गेलेली नाहीये, तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगकडे वळू शकता. कारण सर्वात जास्त लॉसेस हे ऑप्शन ट्रेडिंगमध्येच होत असतात. आपल्याला प्रॉफिट जास्त दिसते, पण हे कायमस्वरूपी नाही आहे. तुम्ही स्विंग ट्रेडिंगमध्ये 5%, 10%, 8%चे रिटर्न जे आहे हे तुम्हाला नक्की मिळू शकतात. फक्त थोडासा अभ्यास करा. थोडासा अभ्यास जर तुम्ही केला तर व्यवस्थित तुम्हाला स्टॉक सिलेक्शन ह्या गोष्टी एक प्रोसेस आहे. असं कोणी तुम्ही म्हणसाल की बाबा स्टॉक सिलेक्शन कसं करायचं, काय काही नाही, हे एक प्रोसेस आहे. एक प्रोसेसमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी या कळतीलच. तर आपण सर्वात आधी आता सोमवारसाठी स्टॉक बघू. तर आपल्याला सोमवारसाठी जो स्टॉक बघायचा तो सर्वात आधी आपण महिंद्रा अँड महिंद्रा पाहू. तर महिंद्रा अँड महिंद्रामध्ये आता सध्याची प्राइस वरती क्लोज झालेला आहे शुक्रवारी 2951. तर आता सध्या जो मेन एक रेजिस्टन्स आहे तो 3000 या प्राइसचा आहे. तर ह्या प्राइसवरच्या वर जर समजा ब्रेकआउट झाला तर तुम्ही याच्या स्टॉकवर लक्ष ठेवू शकता त्या. तर आपल्याला महिंद्रा अँड महिंद्रा हा एक स्टॉक आपल्याला तुमच्या जी तुमची लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये त्याला ॲड करून ठेवा, म्हणजे आपल्याला लक्ष ठेवता येईल त्याच्यावरती. आता सध्या तर हा ब्रेकआउट झालेलाच आहे तसा, पण तरी पण एक 3000चा जो रेजिस्टन्स आहे त्या रेजिस्टन्सवर तुम्ही त्याला बघू शकता. त्यानंतर दुसरा जो स्टॉक आहे तो आहे JSW energy. JSW एनर्जीमध्ये जर म्हटलं तर आपल्याला सध्याची जी प्राइस आहे त्या प्राइसवरती क्लोजिंग दिलेलं आहे 782. तर सोमवारी तुम्ही यावरती परत लक्ष ठेवू जा, कारण यामध्ये एक ब्रेकआउट झाला होता, ब्रेकआउट परत रिटेस्ट झाला आणि रिटेस्ट नंतर आता परत हा वरती जायला सुरुवात झाली स्टॉकची. तिसरा स्टॉक आहे संवर्धना मदरसन इंटरनॅशनल. तर या कंपनीचं जर बघितलं तर आता हे रिटेस्ट झालेलं आहे प्राइस इथं. आता यानंतर परत जर समजा इथून ब्रेकआउट झालं 208, 209 या प्राइस नंतर, तर तुम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवू शकता. हे पण एक चांगलं स्ट्रक्चर बनलेलं आहे इथं, डब्ल्यू पॅटर्न पण म्हणू शकतो आपण त्यांना. त्यानंतर चौथा जो स्टॉक आहे तो आहे मॅरिको. मॅरिकोमध्ये ऑलरेडी ब्रेकआउट झालेला आहे, तुम्ही बघू शकता की प्राइस ऑलरेडी हाय झालेली आहे. तरी पण एक तुम्ही सोमवारला कुठं ओपन होतो काय परत रिटेस्ट जर केला तर हा वरती जाऊ शकतो स्टॉक. तर मॅरिकोवर पण तुम्ही लक्ष ठेवाल. आता सध्या आपल्याला ह्या प्राइसवरती जर आला परत 690 वरती तर तुम्ही त्याला बाय करू शकता.
परत पाचवा जो स्टॉक आहे झोमॅटो, झोमॅटोमध्ये पण ब्रेकआउट झालेला आहे. याच्यामध्ये रिटेस्ट करून ब्रेकआउट झालेला आहे, कारण ह्या ज्या प्राईज आहे या प्राईजवरती रिटेस्ट झालेला आहे. प्राईज बघू शकतो आपण. समजा हे एक रजिस्टर ह्या प्राईजवरती 269वरून रिटेस्ट केला प्राईज आणि वरती गेला 290. आता तुम्ही यावर लक्ष ठेवा सोमवारसाठी काय कुठं ओपनिंग होते काय त्यानुसार. परत NTPC हा आपला शेवटचा स्टॉक आहे. NTPC मध्ये पण तुम्ही बघू शकता की प्राइस इथं रिटेस्ट केली, आता इथून वरती जाण्यासाठी सुरुवात होऊन जाईल. तर हे जे स्टॉक आहे ह्या स्टॉकवरती तुम्ही लक्ष ठेवू शकता आणि याच्यामध्ये स्विंग पोझिशन तुम्ही बनवू शकता. ऑप्शन ट्रेडिंग जर म्हटलं तर मित्रांनो आपल्याला प्रॉफिट खूप दिसतात, पण लॉसेस पण तसेच आपल्याला दिसतात. मला नाही वाटत की आपल्यापैकी जे व्हिडिओ स्विंग ट्रेडिंगचे बघायला आले त्यापैकी काही लोक प्रॉफिटमध्ये असतील म्हणून. पण स्विंग ट्रेडिंगमध्ये तुम्हाला थोडासा प्रॉफिट दिसेल, परंतु तो कायमस्वरूपी आहे. हे ऑप्शन ट्रेडिंग फक्त एक दिवस प्रॉफिट, दुसऱ्या दिवशी लॉस, परत प्रॉफिट, परत लॉस, हे पूर्ण महिनाभर चालत चालते. त्याच्यामुळे आता तुम्हाला स्विंग ट्रेडिंगकडे वळा, तुम्हाला खरोखर चांगले प्रॉफिट याच्यामध्ये मिळतील. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.